हे बघा, आलो आम्ही नऊ वाजताच. त्यानंतर थोडी थोडी सगळी तयारी झाली.
थोडी थोडी सगळी.
हे सगळी तयारी केली आहे. आता माझ्याकडे काम करतात, त्यांनी भांडी वगैरे देवाची घासून ठेवलेली आणि आता ही सगळी तयारी केली आहे. आता बायका आल्या की बाकी देव वगैरे बाहेर आणू. आता कुकर लावलाय, सगळं चालू आहे. प्रसाद बनवून झालाय. मला काही दाखवता आला नाही प्रसाद वगैरे, कारण खूप घाई झाली. नागपंचमीचं महत्त्व मी तुम्हाला तेच सांगते. महादेवांच्या गळ्यात साप आहे, विष्णू आराम करतायत सापांच्या शय्येवर. यमुनेच्या ढवातला कालियानाग, त्याला श्रीकृष्णाने मारून सगळ्यांचं रक्षण केलं. तो हाच पंचमीचा दिवस नागपंचमीचा. अजूनही काही कथा आहेत की शेतकरी शेतामध्ये साप मिळाला, त्याला मारत होता, तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला अडवलं की नका मारू नका त्याला. आणि नंतर त्याला हात जोडून सांगितलं की मी तुझ्यासाठी घरी जाऊन काय आणते. घरी गेली, कामाच्या व्यापात तिला काही ते लक्षात राहिलं नाही आणि दुसऱ्या दिवशी आल्यानंतर शेतात बघते तर ते नागराजा तिची वाट बघत होता. मग ती घरी गेली, तिथून दूध दही आणि मग ते जोंधळे हे करून त्याच्या लाया केल्या आणि घेऊन आली आणि दिल्या. असं सगळं म्हणजे काय काय कथा आहेत. पण महत्त्वाचं काय आहे, कुठलाही प्राणी असो त्याचा काहीतरी आपल्याला उपयोग होतोच, नाही असं नाही. तर त्याची पूजा अर्चा केली तर काही वाईट नाही. असा हा आपला नागपंचमीचा सण कसा साजरा करते तो बघा. नमस्कार. गाव आहे ना, लाईट जाते, आता लाईट गेलेली आहे, त्यामुळे सगळा काळोख अंधार दिसतोय.
काही भागात नागाला भाऊ म्हणून पूजलं जातं. आता ह्या आमच्या जाऊबाई आहेत, त्या आल्या, त्या पूजाच म्हणजे ते कसं काय मांडायचं वगैरे ते त्या करतात.
घ्या, ताटातच घ्या.
देव्हाऱ्यात नागाची मूर्ती आहे आणि हे आहे आगाडा, म्हणजे वेल असते गोल आगाड्याची.
घंटी वाजवायला पाहिजे होती ना.
ती गोल वेल प्रत्येकीने आपल्या भावाच्या नावाने ती नागाला घालायची. आणि हा आता आमच्या देव्हाऱ्यामध्ये नागाची मूर्ती आहे.
चला आता सगळ्या जमतायत पूजेला.
ती अशी आरती घेऊन जाऊन ती मूर्ती घेऊन यायचं ताटामध्ये, तामानामध्ये त्याची तिथे पूजा करून अशी ही बघा इथे आणून ठेवली.
फुलं बिलं काय ही फुलं देवा हे काय आहे घेते पुढे करत आहे.
हा आगाडा आहे, वेल असते, त्याचं असं गोल करायचं, ते सगळे गोल गोल राऊंड ठेवायचे नागोबावर आणि प्रत्येकाने आता नागोबाची पूजा करायची. दूध, दही, लाह्या या सगळ्यांनी पूजा करायची. आणि मग प्रत्येकीचा एक एक आगाडा असा एकत्र घ्यायचा, जेवढ्या पाच, सात, नऊ अशा जणी जेवढ्या जमतील एकत्र पाच जणींचा एकत्र सात जणींचा घ्यायचा. त्याच्यावरती मग सगळ्यांनी हातावरती दूध, दही आणि पाणी असं घ्यायचं आणि त्याच्यावरती असं सपलोक सोडतात, असं त्या पूर्ण आघाड्यांवरती करायचं. दाखवते मी तुम्हाला. आणि ते गोल फिरवून मग ते असं सपलोक सोडून म्हणजे प्रत्येकीचा एक एक तो आघाडा आपण ओवसायचा एकत्र. हे बघा, हे सगळे एकत्र केलेत आघाडे, प्रत्येकाचा एक एक आहे आणि मधी त्याला जागा ठेवायची, ते राऊंडमध्ये असतं आघाडा, जागा ठेवायची. आणि ते नागोबावर ठेवलं कसं मधून मग तो नागोबा असा वरती काढायचा आणि मग वरती ठेवायचा. असे काही सण आहे ना गावालाच बरे वाटतात, त्याचे महत्त्व गावी पण आणि त्या पद्धतीने ते केले पण जातात. इकडे आता असं हे सगळं होणं कठीण आहे. मुंबईत वेगवेगळ्या आपण म्हणतात ना गावातले वेगवेगळ्या प्रांतातले वेगवेगळ्या पद्धतीचे असे असतं.
एकदा दही, दूध, पाणी घ्यायचं ते आणि नंतर पाणी आणि तांदूळ घ्यायचे, असं गोल आघाड्याच्या फिरवून आणि मग आपण ते आघाडे पूर्ण उचलायचे आणि नागावरती ठेवायचे. खूप बरं वाटतं हे सगळं करून, गावाला येऊन हे सगळं करून खूप बरं वाटतं. त्रास झाला तरी वाटत नाही आपल्याला काही त्रास होतोय म्हणून. देवाचं केलं तर अगदी मन शांत होतं. आणि सगळ्यांनी आणलेल्या दूध, दही, लायांचा गूळ, साखर वगैरे घालून प्रसाद करायचा, तो सगळ्यांनी वाटायचा. हा बघा, हा नागोबा दिसतोय आमचा, कसा वरती बसलाय बघा. किती बरं वाटतं हो हे सगळं बघून. अशी नागपंचमी आमच्या कोकणात साजरी करतात. आता विसर्जनाच्या आधी आरती करून आपली मूर्ती नेऊन देवा देवाऱ्यात ठेवायची आणि बाकी या सगळ्याचं विसर्जन करायचं. असा हा आमचा गाव.